माथेरान नगर परिषद निवडणूक शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण. तसंच माथेरानमधील महायुतीच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. महायुतीचा ध्यास, माथेरानचा विकास.
नमस्कार, मी विकास मिर्गे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्यावेळेला आपण भाजपामध्ये उमेदवार संभाव्य कोण असू शकतात याच दृष्टीने जे आहे आपण चाचपणी केली होती. अनेक भाजपच्या आपण उमेदवारांचं रिझल्ट काय आहे असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यामुळे अनेक भाजपा नेत्यांचे तिकीट कापावे लागते अशा प्रकारची बातमी विकासनामाने केली. ती सुद्धा आज बातमी खरी ठरताना दिसून येते. जे आहेत ओसवाल यांचं तिकीट कापलं, घुमरेंचं सुद्धा तिकीट कापलं भाजपने. अखेर घुमरे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, ओसवालांना थांबवण्याचा आदेश आलेला दिसून येते. आणि बाकीच्यांचे तिकीट जे आहेत काहींचा प्रभाग बदललेला आलेला आहे, काहींना तिकीट देण्यात आलेलं आहे. एकूणच काय चार उमेदवारांसंदर्भामध्ये आपण भाजपचा व्हिडिओ केला होता. अखेर विकास नावाच्या बातमीचं विश्लेषण खरं ठरलेलं आहे. काहींना घरी बसवावं लागेल, काहींना चेंज करावं लागेल, तर भाजपला कुठेतरी पर्याय उभा राहू शकतो अशा प्रकारचा तो व्हिडिओ होतो. पुन्हा एकदा विकास नामाच्या बातमीवर आम्ही शिक्कामोर्तब करतोय. भाजपचं काय चाललंय याच अनुषंगाने तो आपला व्हिडिओ केला होता. अखेर विकास नामाच्या पुन्हा एकदा याच बातमीवर शिक्कामोर्तब होताना दिसून आहे. त्यामुळे विकास नामाच्या बातमीवर प्रेक्षकांची नजर असते आणि विकासनामा हा सर्वाधिक चर्चेला आणि सर्वाधिक पाहिला जाणारा हा न्यूज चॅनल म्हणून कर्जतमध्ये ओळखला जातो. आणि प्रेक्षकांचे भरभरून प्रतिसाद, कारण आमचे प्रेक्षक जे आहेत ते मोठ्या संख्येने विकासनामा बघत असतात. साधारण विकासनामाची बातमी आठ ते दहा हजार लोकांपर्यंत पोहोचवली जाते. कर्जत मतदारसंघात असेल, रायगडमध्ये असेल, अनेक विकासनामाच्या बातमी दखल हे रायगडातले राजकीय नेते घेत असतात. त्यामुळे सर्व प्रेक्षकांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.